MAVAL Lok Sabha मतदारसंघातील शिवसेना, भाजप, राष्ट्रवादी व मित्रपक्ष महायुतीचे उमेदवार खासदार श्रीरंग बारणे यांनी आज बुधवारी सकाळी महामेट्रोने प्रवास करीत प्रवाशांशी संवाद साधला. पिंपरी ते भक्तिशक्ती या टप्प्यानंतर निगडी, किवळे, रावेत, वाकड तसेच वाकड नाशिक फाटा, भोसरी, चाकण या दोन नवीन मेट्रो मार्गाचा प्रस्ताव असल्याचे बारणे यांनी यावेळी प्रवाशांना सांगितले. खासदार बारणे यांनी आज सकाळी पिंपरी ते दापोडी दरम्यान महामेट्रोने प्रवास केला. त्यांच्यासमवेत शिवसेना जिल्हाप्रमुख बाळासाहेब वाल्हेकर, पिंपरी चिंचवड शहर प्रमुख निलेश तरस, युवासेना जिल्हाप्रमुख राजेंद्र तरस, माजी नगरसेवक नारायण बहिरवाडे तसेच अनेक पदाधिकारी उपस्थित होते. खासदार बारणे यांनी पाठपुरावा करून पिंपरी ते भक्तिशक्ती या मेट्रो मार्गाला परवानगी मिळवल्याबद्दल प्रवाशांनी त्यांना धन्यवाद दिले. पुढील टप्प्यामध्ये निगडी, किवळे, रावेत, वाकड या मेट्रो मार्गाचा प्रस्ताव आहे. हा मार्ग शिवाजीनगर, हिंजवडी या मार्गाला जोडला जाईल. याखेरीज वाकड नाशिक फाटा, भोसरी, चाकण हा मेट्रो मार्ग देखील प्रस्तावित आहे. त्यामुळे शहरातील मेट्रो सेवेचे जाळे बऱ्यापैकी विस्तारले जाणार आहे, अशी माहिती बारणे यांनी यावेळी दिली.
आपल्या शहराची बातमी मिळवा आता SHABNAM NEWSच्या ॲपवर. SHABNAM NEWS मीडिया ग्रुप वतीने आपल्यासाठी SHABNAM NEWS ॲप तयार करण्यात आले आहे. गुगल प्ले स्टोअरद्वारे आपण सदर ॲप डाउनलोड करू शकता व SHABNAM NEWSवरील बातमी क्षणात मिळवू शकता. मग वाट कसली पाहताय? गुगल प्ले स्टोअर ॲप आजच डाउनलोड करा.